मित्रांनो नमस्कार. मागं जे तांब्याचं मैदान झालं त्याच फाटीला माननीय श्री सचिन पवार भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त पालकमंत्री केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन केलेलं आहे. तर हे आयोजन कसं आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. नमस्कार, कसं आयोजन आहे काय?
नमस्कार, माझं नाव प्रथमेश पवार. पर्व दुसरं सचिनभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल बैलगाड्यांच्या जंगी शर्यती संपन्न होणार आहे मंगळवार दिनांक 15/4/2025 रोजी.
कसं काय आयोजन आहे, म्हणजे कुठल्या फाटीवर घेतलंय, त्याच फाटीवर घेतलंय ना परत?
हो, मागील जे मैदान झालं त्याच पाठीवरती मैदान आहे.
कसं आहे शेट म्हणला?
मैदानात स्वरूप हे एक आदत एक बैल असं राहील. मैदान आपलं अखिल भारतीय संघटनेच्या पूर्णपणे नियमानुसार परवाने वगैरे आम्ही काढलेले आहेत, त्यानुसार हे मैदान होणार आहे.
नियमानुसारच. हा,
तर ह्या
पहिलं पण या फाटीला मैदान झालं ते पण एक नंबर झालं आहे ना?
हो, हे मैदान एक नंबर झालं.
हा,
रास्त आमचं मैदान हे पण सचिन भाऊंच्या वाढदिवसानिमित्त जे आमचं मैदान असतंय हे सुद्धा रास्त असते आणि जे आमचं झालं ते पण रास्त आहे.
कसं काय फाटी किती आहे काय?
फाट्या आपल्या 10 आहेत, त्यापैकी आपल्या 8 फाट्या चालू राहतील.
हा,
फाट्यांचं आत आतलं अंतर 16 फुटाचं आहे. मैदान बैलांसाठी पळाईसाठी चांगलं आहे.
पक्षाचं स्वरूप कसं आहे?
बक्षीस स्वरूप असं राहील. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,111, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस हे 77,777, तृतीय क्रमांकाचं बक्षीस हे 55,555, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस हे 33,333, पंचम क्रमांकाचं बक्षीस हे 21,121, त्याचबरोबर सहाव्या नंबरचं बक्षीस हे 11,111 आणि सातव्या नंबरचं बक्षीस हे 7,777. त्याचबरोबर या बक्षिसाबरोबर कायम शिल्ड आपण देणार आहोत.
तुमच्या वाढदिवसानिमित्त मैदान आखलं तर पालकमंत्री केसरी हे कसं काय, म्हणजे नाव सुचवलं काय?
आमचे दैवत नामदार पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब
हा,
यांच्या संकल्पनेतून हे मैदान घेतलेलं आहे.
तरी काय नवीन आदत आदत बैल ठेवले म्हणजे बरीच आपल्याला वासरं पण बघायला मिळतील आहे ना? नवीन नवीन वासरांना पण चान्स भेटेल ना?
हो. नवीन नवीन वासरं म्हणा किंवा मोठं ओपन मैदान घेतलं तर फक्त मोठीच बैल बघायला मिळतात आणि आदत घेतल्यानंतर जरा नवीन सगळी वासरं म्हणा किंवा लोकांना सुद्धा त्याचा मोठ्या मैदानात जाता येत नाही आदत असल्यामुळं, तर ह्या आदत मैदानात सगळ्यांना लाभ घेता येतो.
तुमच्या टीमचं काय सांगायला? टीमनं सगळं केलेलं सगळं पुढून, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
हो, माझ्या या सगळ्या टीमनं म्हणण्यापेक्षा माझ्या सगळ्या गावातल्या मित्रांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे.
साहेब येणार आहेत मैदाना दिवशी?
साहेब 15, 16, 17ला कार्यक्रम मरळी कारखान्यावर आहे, त्याच्यातनं बी वेळ काढून यशराजदादा देसाई आणि साहेब सुद्धा वेळेनुसार बक्षीस वितरणपर्यंत येणार आहेत.
मैदान आपलं तांबवे तांबवे ते उत्तर तांबवे रोडला रस्त्यालागतच आपलं मैदान आहे.
रस्ता लागतच आहे ना?
त्याचबरोबर मैदानावर ज्या बैलगाड्या येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही मैदानाच्या पूर्वेला पश्चिमेला त्या गाड्या किंवा बैल बांधायची आम्ही सोय केलेली आहे. ती सोय जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 3.5 ते 4 एकरचा तळ आम्ही त्या बैलांच्यासाठी बांधण्यासाठी ठेवलेला आहे.